नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
सोन्या चांदीच्या भावामध्ये दिवसेंदिवस घट होतानाच दिसत आहे. सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे पाहिले जात होते, परंतु गेल्या 3 वर्षामध्ये सोन्याच्या दरामध्ये गुंतवणूकदारांनी सोन्याकडे पाठ फिरवण्यास सुरुवात केली आहे. उन्हाळ्याच्या उन्हाळी सुरुवात आजपासून झाल्यासारखी वाटू लागली आहे. नांदेडकरांना आज वाढलेल्या उन्हाचा चटका सहन करावा लागला, तर वाढलेल्या उन्हामुळे वातावरणात उष्मामध्ये वाढ झाली होती, त्यामुळे लोकांच्या घामाच्या धाराही सुरू झाल्या.
आता बातमीपत्र विस्ताराने.
उन्हाळ्याचा उन्हाळी सुरुवात आजपासून झाल्यासारखं वाटू लागलं आहे. नांदेडकरांना आज वाढलेल्या उन्हाचा चटका सहन करावा लागला, तर वाढलेल्या उन्हामुळे वातावरण उष्मामध्ये वाढ झाली होती. यामुळे लोकांच्या घामाच्या धाराही सुरू झाल्या. निसर्गाच्या बदललेल्या लहरीनुसार जनतेला 3 दिवसामध्ये 3 ऋतू अनुभवले. परवा जोराचा पाऊस पडला, काल वातावरणामध्ये गारवा होता, तर आज अचानक सूर्यनारायणाने आपले रूप दाखवले. यामुळे नागरिकांना बराच त्रास सहन करावा लागला आहे. उन्हामुळे चक्कर येणे, मळमळणे असेही प्रकार घडायला लागले आहेत. रस्त्यावर वाहतूक तुरळक झाली आहे.
उन्हाच्या तीव्रतेचा तुमच्यावर काय परिणाम होत आहे?
अहो, परिणाम काय सांगा साहेब, 3 दिवसात 3 ऋतू पाहिल्यावानी झालंय. आता दवाखान्यात जाऊन आलो. आमचा पाहुणा ॲडमिट आहे, उन्हाने चक्कर येऊन पडलाय.
बरं,
परवा दिवशी थंडी होत लागली आणि एक नाही, परवा दिवशी थंडी, त्याच्या आधी पावसाळा, म्हणजे 2-3 दिवसात 3 प्रकारचे ऋतू पाहण्यात याले.
काय झालं त्याला?
आता कुठं जावं गरीब माणसानं, काय करावं, काही कळत नाही आले या वातावरणाचं. अवघड झालंय सगळं.
बरं.
हा.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number 9823582305.
Karishma photo अल्बमसाठी
विशेष कॅमेऱ्याची सोय,
made in Japan.
D90 कॅमेऱ्याची सोय,
व्हिडिओ शूटिंगसाठी
HD कॅमेऱ्याची सोय,
मोठ्या प्रोग्रामसाठी,
लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय,
स्थानिक प्रोग्रामसाठी
स्टँड व क्रेनची सोय,
मुलाखतीसाठी
TV channel माईकची सोय.
1991 पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग छोटा प्रोग्राम असो
म्हणूनच म्हणतात, कामासारखे दाम, पेटेकर संग्राम. अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी Petekar photo studio,
आवश्यक भेटा Sagroli, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
Mobile number 9823582305.
Photo album
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बारशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य,
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार.
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही.
वेळेवर पैसे घेणार.
वेळेतच फोटो व DVD देणार.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number 9823.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आणि
सोन्या चांदीच्या भावामध्ये दिवसेंदिवस घट होतानाच दिसत आहे. सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे पाहिले जात होते, परंतु गेल्या 3 वर्षामध्ये सोन्याच्या दरामध्ये गुंतवणूकदारांनी सोन्याकडे पाठ फिरवण्यास सुरुवात केली आहे. उन्हाळ्याच्या उन्हाळी सुरुवात आजपासून झाल्यासारखी वाटू लागली आहे. नांदेडकरांना आज वाढलेल्या उन्हाचा चटका सहन करावा लागला, तर वाढलेल्या उन्हामुळे वातावरणात उष्मामध्ये वाढ झाली होती, त्यामुळे लोकांच्या घामाच्या धाराही सुरू झाल्या.
याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.